आमदार सीमाताई हिरे यांनी आध्यात्मिक असो किंवा नागरी हितांच्या कामास प्राधान्य देत असतात आणि यामुळेच मतदारसंघात विकास दिसत आहे. माजी नगरसेविका कावेरी घुगे व श्री क्षेत्र संत शक्तिधाम देवस्थानचे अध्यक्ष गोविंद घुगे यांच्या संकल्पनेतून तसेच आमदार सीमा हिरे यांच्या मार्गदर्शनातून या वारकरी भवन निर्मिती करण्यात आली आहे. प्रभाग 27 मधील श्री समर्थ भवन येथील वारकरी भवनची निर्मिती करीत लोकार्पण सोहळा मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या उपस्थितीत कोनशिलाचे अनावरण करत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रथमतः उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले आणि यावेळी मान्यवरांच्या हस्ते मंत्री पंकजा मुंडे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवरांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी आमदार सीमा हिरे, भाजपा पदाधिकारी लक्ष्मण सावजी, प्रशांत जाधव, महेश हिरे, भाग्यश्री ढोमसे, प्रतिभा पवार, पुष्पा आव्हाड, छाया देवांग, राकेश दोंदे, श्याम बडोदे, रोहिणी नायडू आदींसह मान्यवर उपस्थित होते. मंत्री पंकजा मुंडे यांनी माजी नगरसेविका कावेरी घुगे व श्री क्षेत्र संत शक्तिधाम देवस्थानचे अध्यक्ष गोविंद घुगे यांच्या संकल्पनेतून तसेच आमदार सीमा हिरे यांच्या मार्गदर्शनातून या वारकरी भवनची निर्मिती करण्यात आली. ही मोठी कौतुकाची बाब आहे. आध्यात्मिक वारसा लाभलेल्या नाशिकमध्ये वारकरी भवनाच्या माध्यमातून मोठा समाज प्रबोधनाचं कार्य उभं राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
कावेरी यांच्या संकल्पनेतून झालेलं आणि सीमाताई हिरे यांच्या फंडातून, यांच्या सहकार्यातून झालेलं वारकरी भवन आज त्याचं लोकार्पण झालं असं जाहीर करते. कानावर चांगल्या गोष्टी पडल्या तर चांगल्या गोष्टी लक्षात राहतात, चांगल्या गोष्टी विचारात येतात, आचरणात येतात. खरं तर नगरसेवकांनी असंही असतात काही लोक की एखाद्या पत्त्यानी तो श्रद्धाळू आहे. अंधश्रद्धेला माझा विरोध आहे, पण श्रद्धेला विरोध नाही. श्रद्धेने माणूस नम्र होतो आणि त्याच्यामुळे तो चांगल्या कामाकडे जातो. मी सांगितलं की आता चांगल्याकडे जायची गरज आहे. काय झालंय, एवढं मोठं जग झालंय, इतकं मोठं आपल्यासमोर विश्व आहे. मोबाईलवर बसल्या बसल्या आपल्याला प्रत्येकाच्या घरात काय आहे हे बघायला मिळतं. तर मग त्याच्याकडे ते माझ्याकडे नाही, त्याच्याकडे चार चाकी गाडी आहे, मग माझ्याकडे दोनच चाकी आहे, त्याच्या घरात चार खोल्या आहेत, माझ्या घरी दीडच खोली आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये माणसाला प्रचंड डिप्रेशन येतं आणि त्याच्यामुळे अशा डिप्रेशनमध्ये चांगल्या कामामध्ये आपण मन रमवलं तर आपल्याला समाधान मिळतं.
ताई, हे वारकरी भवन होण्यासाठी ज्यांनी खूप प्रयत्न केलेले आहे ते आपल्या सगळ्यांचे लाडके गोविंद भाऊ घुगे आणि कावेरीताई घुगे, त्यांची खूप मेहनत आहे.
मला आठवतं ज्या वेळेला हा ओपन स्पेस होता तो अतिशय कचरा असेल किंवा पडीक असा तो हा भूखंड होता, परंतु ह्या दोघांनी आणि त्यांचे सगळे सहकारी असतील या जोडीने खूप प्रयत्न केले आणि आज तुम्ही बघितलं असेल की एक छान असं मारुतीचं मंदिर उभं राहिलेलं आहे आणि यासाठी त्यांचे खूप प्रयत्न. अगदी छोटंसं मंदिर होतं परंतु ते त्यांनी तिथे छान असं मंदिराचा सभामंडप तयार केला. त्याचबरोबर इथे 3.5 शक्तिपीठ केले आणि माऊली सती आसरा माता यांचं देखील मंदिर केलं आणि इथलं वातावरण पूर्णपणे त्यांनी बदलून टाकलं. यांनी इथे सतत काही ना काही धार्मिक उपक्रम घेतले, जेणेकरून सत्संग असतील, सप्ताह असतील, कथा असतील, अशा अनेक सारखे कार्यक्रम इथे घेतले आणि त्यामुळे या वातावरणात किंवा या भूमीमध्ये आज वेगळ्या लहरी किंवा एक वेगळं तुम्हाला वातावरण इथे ताई बघायला मिळत असेल.
आमदार सीमाताई हिरे यांनी श्री क्षेत्र संत शक्तिधामचे अध्यक्ष घुगे यांनी सांगितलं की गेल्या 15 वर्षापूर्वी ही जागा म्हणजेच गुंडांचं केंद्र होतं, मात्र आता याच ठिकाणी आज संत शक्तिधाम उभं राहिलेलं आहे. लवकरच मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत संपूर्ण देवस्थानचं लोकार्पण करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
नगरपालिका आलंय, म्हटलं हो चालू आहे. आणि ताई बोलल्या की वारकरी भवनाचं लोकार्पण करायचंय, मी येते तू ये. आणि मी तिथून लगेच सीमाताईंनाही तो निरोप तिथेच दिला नागपूरमध्ये की ताई मी काहीच बोललो नाही, ताई स्वतः बोलल्या की ठीक आहे वारकरी भवनाचं लोकार्पण करायचंय, मी येणार आहे, टाइम ठरवा. या ठिकाणी आदरणीय ताईसाहेब आपण आलात, खरं तर तुम्ही आला की आम्हा सगळ्यांना 10 32 हत्तींचं बळ येतं, कारण ही एक ऊर्जा तुमच्याकडे बघितल्यानंतर मीच नाही परंतु महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यातला कुठलाही साधारण कार्यकर्ता जो आहे त्याला खऱ्या अर्थाने नेत्याची ताकद काय असेल ती ताकद तुम्ही कायमस्वरूपी आमच्या पाठीशी या ठिकाणी ठेवलेली आहे.
नितीनदादा मोरे यांनीही यावेळी वारकरी भवनाचे काम कौतुकास्पद असल्याचं सांगत आपले मनोगत व्यक्त केले.
संस्कृती तसंच आपल्याला या वारकरी भवनातून आपली भारतीय संस्कृती, भागवत धर्माची प्रचार प्रसार आपल्याला याचं नियोजन आपल्याला करता येतं. म्हणून आता अशा या प्रसंगी मी जास्त अधिक वेळ न घेता या पुढील कार्यासाठी की या वारकरी भवनाच्या माध्यमातून घरोघरी गुरुमाऊलींची जी अपेक्षा आहे की पुंडलिक तयार व्हावे, की जे आई वडिलांची सेवा करणारे असे पुंडलिक या वारकरी भवनातून जास्तीत जास्त घडले जावे आणि आपली भारतीय संस्कृती, सण उत्सव या संदर्भात मार्गदर्शन या वेळोवेळी नवीन सर्व नव्या युवा पिढीला याच्या माध्यमातून मिळावं.
वारकरी संप्रदायाच्या महाराजांनी वारकरी भवनाची निर्मितीबद्दल सर्व मान्यवरांचे कौतुक करीत आपले मनोगत व्यक्त केले.
हे सीमाताईंच्या मतदारसंघात कावेरीताई करतायत आणि पंकजाताई उद्घाटन करतायत.
म्हणजे ह्या लाडक्या बहिणींचा पुन्हा एक हा आदर्श आहे. मला असं वाटतं वारकरी भुवन, वारकरी संप्रदायाची व्याप्ती महाराष्ट्रातली फार मोठी आहे आणि सीमाताईंनी गोविंद भाऊंचा आणि कावेरी त्यांच्या शब्दाला मान देऊन पहिल्यांदा इथं वारकरी भुवन आयोजित केलं आणि इतकं सुंदर असं झालंय. मला असं वाटतं पंकजाताई, आपण ही संकल्पना पूर्ण महाराष्ट्रभर राबवावी आणि जिथं जिथं वारकरी तीर्थक्षेत्र मोठे आहेत, उदाहरणार्थ आळंदी, त्र्यंबकेश्वर, पंढरपूर, जसं आपलं मोठं सरकारी गेस्ट हाऊस असतं तसं वारकऱ्यांसाठी अद्ययावत प्रत्येक तीर्थक्षेत्रात वारकरी भवन असावं आणि याची संकल्पना नाशिकहून सुरुवात व्हावी अशी एक भावना व्यक्त करतो.
सामाजिक कार्यकर्ते गोविंद घुगे आणि माजी नगरसेविका कावेरी घुगे यांनी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानून आपले मनोगत व्यक्त केले.
म्हणजे तेव्हा मला कल्पना नव्हती, तेव्हा माझे वडील सरपंच होते, ऐकत होती आणि त्या कथेतून माझ्या मनामध्ये उत्पन्न झालेली इच्छा तुम्हाला बघण्याची तेव्हापासून होती आणि ती इच्छा मी कधी ना कधी पूर्ण होते. ताई, मी तुमच्यापर्यंत आली, तुम्हाला बघितलं. खरं बघायचं म्हटलं तर तुमचा इतिहास अभ्यासण्यापेक्षा तुम्ही आयुष्यामध्ये किती स्ट्रगल करून कुठपर्यंत इथपर्यंत आलात, तुम्हाला झालेला मानसिक त्रास तो मी अनुभवला. खरं सांगायचं म्हटलं तर माझे गुरुवर्य परमपूज्य गुरु माऊली, त्यांनी काय मला तुमच्याबद्दल सांगत आला. मी माऊलींना म्हणायची, माऊली काम करायचं पण वय खूप कमी पडतं, मग कसं काम करायचं? तर ताई मला सांगायचे की ताई तुम्हाला पंकजा मुंडेंचं जर कधी जर तुम्हाला जर व्यक्तिमत्व जर बघायचं असेल ना तर कधी अभ्यासा, कधी आपल्या सीमाताईंना विचारा की त्यांनी काही नसताना काम करून दाखवलं. कारण की मुंडे साहेब आम्ही एका थाटात जेवलेलो होतो तेव्हा ते सांगायचे माझ्या पंकजाला काही भेटलं नाही ना तरी चालेल, तरी माझी पंकजा आभाळाच्या वरती जाणार.
वारकरी बांधवांसाठी साकारलेले नाशिक जिल्ह्यातील पहिले सुसज्ज आणि सर्व सुविधांनी युक्त वारकरी भवन वारकरी बांधवांच्या सेवेसाठी नवी दिशा देणारे भवन असून भाविकांसाठी ही एक ऐतिहासिक आणि आध्यात्मिक पर्वणी ठरणार आहे. वारकरी भवन लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने हरिभक्त परायण अमृताश्रम स्वामी महाराज जोशी बाबा यांचे सुश्राव्य कीर्तन सकाळी आयोजित करण्यात आले होते. या कीर्तनाने भक्तगणांना अध्यात्माचा अमूल्य ठेवा अनुभवायला मिळाला आणि यावेळी परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.